स्टेडियम आहे, त्या स्टेडियमवरती त्यांनी तळ ठोकला होता. त्यांनी ते दिल्लीतलं पहिलं ताब्यात घेतलं होतं. ते ठिकाण तालकटोरा मैदान होतं. तिथं 45 दिवसाचा तळ ठोकला होता आणि दिल्ली ताब्यात घेण्यासाठी त्यांनी तिथं एक नियोजन केलं होतं. ते होळकरांना दिल्ली हा ताब्यात घ्यायचं स्वप्न जे अधुरं राहिले ना, ते होळकरांच्या विचाराचा वारसदार आदरणीय महादेवरावजी जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला पूर्णत्वाकडे घेऊन जायचं आहे. म्हणून आपल्याला दिल्लीला उपस्थित राहायचं आहे आपल्या स्वाभिमानासाठी. आपल्या महापुरुषांनी जे योगदान दिलं, अरे एक स्त्री असून हातामध्ये तलवार घेऊन, ती कधी हिंदू माता नव्हती. मला जाणीवपूर्वक तुम्हाला सांगायचं आहे, आताचे काही लोक, काही नेतृत्व ज्यांना त्यांच्या पक्षानं स्क्रिप्टेड दिलंय, त्यांच्या पक्षाचा अजेंडा राबवण्यासाठी ते त्यांच्या पक्षाचा अजेंडा पुढे घेऊन येत आहेत. अरे ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी राज्यकारभार करत असताना छत्रपती शिवाजींचं राज्य हे काय फक्त छत्रपती शिवाजीराजांनी एका समाजासाठी निर्माण केलं नव्हतं, ते रयतेचं जनतेचं राज्य होतं, म्हणून त्याला रयतेचं राज्य म्हणलं जायचं. ते आम्हाला आमचं राज्य वाटायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य हे आम्हाला आमचं वाटायचं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं राज्य हे जनतेचं राज्य होतं, रयतेचं राज्य होतं. त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी मशिदी बांधल्या होत्या, त्यांनी चर्चचा जीर्णोद्धार केला होता, त्यांनी मंदिरं बांधल्या होत्या. त्यामुळं मशिदी बांधणाऱ्या, चर्च उभा करणाऱ्या, अरे आपल्या मुलगीचा विवाह एका भिल्लाच्या करून देणाऱ्या अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्या हिंदू माता किंवा हिंदू माता म्हणून एका धर्मामध्ये त्यांना बांधण्याचं काम केलं जातंय. आपल्याला जागा व्हावं लागेल. अरे त्या अखंड त्यांना पुण्यश्लोक म्हणलं जातं, इतकी मोठी पदवी अहिल्यादेवी होळकरांना दिलेली आहे. त्यामुळे मला पत्रकार बांधवांना सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून, अरे आम्हाला ज्यांनी फसवलं त्यांचे स्वागत आम्ही करणार नाही. आमची भूमिका आहे, आम्हाला ज्यांनी फसवलं, आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलं, त्या वंचित ठेवणाऱ्यांना जाब विचारायचा असेल तर आपल्याला जागृत व्हावं लागेल. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतोय. जानकर साहेबांनी सांगितले की अण्णा 1000 लोक या मतदार फलटण तालुक्यातून निघाली पाहिजेत. आपल्याला लोकांमध्ये निश्चित हे होऊ शकतं, पण कधी होईल? आपल्याला गावागावात बैठका घ्याव्या लागतील, गावागावात जाऊन लोकांना सांगावं लागेल. आता भावनिक होऊन चालणार नाही. चौंडीचा विकास झालाय, चौंडी महाराष्ट्राला माहीत आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्राला माहिती आहे, पण दिल्लीच्या तख्तावरती दिल्ली ताब्यात घेण्यासाठी जानकर साहेब सांगतात ना, मला देशाचा प्रधानमंत्री व्हायचा आहे. अरे मला म्हणजे जिथं होळकरांनी जी संसद आहे ती संसद होळकरांच्या जागेत बांधले म्हणून आम्ही सांगतो, पण होळकरांचा वारसदार त्या संसदेत नाही आहे, आपण खासदार आपला गेलेला नाही आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे 31 मेला सगळ्या समाजाला सगळ्यांना घेऊन आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी करायची आहे. त्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे, इथं प्रत्येकानं जर ठरवलं आमच्या बाजीनानांनी ठरवलं मी नवीन 10 माणसं दिल्लीला घेऊन येणार आहे. खंडोनांनी ठरवलं मी नवीन 10 माणसं दिल्लीला घेऊन येणार आहे. अध्यक्ष तुम्ही ठरवलं मी नवीन 10 माणसं दिल्लीला घेऊन येणार आहे. प्रत्येकानं जबाबदारी घेऊ, प्रत्येकानं. हा तालुका असा आहे, मी घोंगडी बैठकीच्या माध्यमातून आपण फिरताना पाहिलंय साहेब, आम्ही सगळ्यात पहिला माढ्यातून ज्यावेळेला ह्या तालुक्यातून घोंगडी बैठकीचं तुमच्या लोकसभेच्या नियोजनासाठी सुरुवात केली, आता इथं पत्रकार मंडळी दोघेही साक्षीदार आहेत, आम्ही सांगितलं होतं माढ्यातून भाजप मुक्त करू आणि माढ्यातून भाजप हा मुक्त झालेला आहे. कारण अशी परिस्थिती झाली, आम्ही गावागावात गेलो, भाजप नको आहे म्हणून गावागावात सांगितलं, पण आमची युती झाली ना, आम्ही भाजप चांगला आहे सांगायला आम्हाला त्यांनीही गावात बोलवलं नाही. पण आमची काय ताकद आहे, लोकांमध्ये आम्ही जागृती केली, हे कसे फसवे आहेत आम्ही लोकांना सांगितलं आणि लोकांनी जर ठरवलं तर काही घडू शकतं हे लोकसभेला बघितलंय. नंतर ठीक आहे, विधानसभेला कुठं लाडल्या बहिणींना आमिष दाखवलं, सगळ्या पद्धतीनं आमिष दाखवलं गेलं. आताही बोललं जाते जात नाही जनगणना म्हणजे बिहारला डोळ्यासमोर ठेवून केलंय, अमुक राज्याला डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे. परंतु महादेवरावजी जानकर साहेबांचा एक विषय म्हणजे जानकर साहेबांना ज्यांनी फसवलं त्या सगळ्यांची एक राजकीय गोष्ट बघितली तर पार्श्वभूमी पाठीमागची बघितली तर सगळ्याची माती झालेली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या मंडळींना विनंती करायचं आहे, एक साधा भोळा एक प्रामाणिक माणूस म्हणजे माणिक मामाच्या घरात आता काही फोटो बघत होतो, 2000 साली ओबीसी बहुजन विचार मंथनाचा एक मेळावा त्यांनी केला होता 2000 साली, म्हणजे धनगर समाजाचा नाही तर सगळ्या समाजाला घेऊन एक मेळावा फलटण तालुक्यामध्ये केला होता. 2000 सालचा आज फोटो बघायला मिळाला, म्हणजे 25 वर्षापूर्वीचा फोटो, मे महिन्यातलाच फोटो आहे, 10 मेचा तो फोटो आहे. येणाऱ्या 10 मेला 25 वर्ष पूर्ण होतील. म्हणजे आत्ताचा माझ्यासारखा तरुण शिकलेला काय म्हणतो, महादेव जानकरांनी काय केलं, त्या तरुणांना मला सांगायचं आहे, अरे 25 वर्ष नाही तर गेले 35 वर्ष पूर्वापासून ही चळवळ चालत आलेली आहे. कोणतेही साधन सामुग्री, आता मी जे बोलतोय ते महाराष्ट्रात एका मिनिटात जात आहे, पण जानकर साहेब बोललेले इथे यायला आज 25 वर्ष गेली, म्हणजे ढवळमधली सभा आज 25 वर्षांनी इथपर्यंत आली का, तर ते पण फक्त फोटो मिळाला, पण त्यांनी जे प्रबोधन केलं होतं ते प्रबोधन त्यावेळेला ते आपली साधन सामुग्री नव्हती म्हणून आम्हाला ऐकायला मिळत नाही. पण तो हा संघर्ष 35 वर्षाचा आहे. आपल्या या जे आता लाईव्ह पाहतायत त्या सगळ्यांना मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना मी सांगेन की हा संघर्ष इतका मोठा आहे, म्हणजे ह्या संघर्षामुळे अनेक नेते तयार झालेले आहेत, अनेक कार्यकर्ते तयार झालेले आहेत. हे म्हणजे माळ रानाचं डोंगराचं पाषाणाचं नांगरट करून ती जमीन हाताखाली आणून त्याची मशागत करून जानकर साहेबांनी रान तयार केलं आणि पेरणी करायला आणि जानकर साहेब आणि फळ खायला दुसरी मंडळी महाराष्ट्रात आली. सगळ्या मतदारसंघात अशीच परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे या माणसानं जे उभा केलेलं आहे त्या माणसाच्या या चळवळीला आपल्या सगळ्यांचं जबाबदारी आहे.
त्यांनी आयुष्य समर्पित केलंय. आज एक दोन दिवस अण्णाला म्हटलं की नाही, आम्ही 2 दिवस आमच्यासोबत चला, तर अण्णा म्हणणार काय तिसऱ्या दिवशी लय कटाळा आला, घरला जायचं आहे, वाईट परिस्थिती झाली. अण्णा फिरत असताना म्हणायचे मला काय कणत निघत नाही, आता मला घरला जावं लागेल. अशी परिस्थिती दुसऱ्या दिवशी अण्णाची असायची. 35 वर्ष कणत नाही, कंटाळा नाही, सुट्टी नाही, जयंती नाही, पुण्यतिथी नाही, घर नाही, प्रपंच नाही, अशी परिस्थिती आहे. 35 वर्ष म्हणजे माणसाने करायचं काय? म्हणजे एक दोन दिवस कुणीही सांगायचं मी 10 दिवस, आज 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 तारीख किती आहे? 1 तारीख आहे, 10 दिवस राहू दे, मग तो 10 दिवसाचा विषय नाही. आता 31 मेला जयंती आहे, ह्यातले किती माणसांना सांगायचं 31 तारखेच्या जयंती होईपर्यंत मी त्या रथासोबत आहे जाणार आहे? कुणी पण सांगायचं त्या रथासोबत मी सगळं सोडतो आणि 31 तारखेला दिल्लीपर्यंत त्या रथासोबत जातो. म्हणतात ना माझी व्यवस्था करा, कशाला तिथे व्यवस्था आहे, सगळ्या त्या गाडीत बसायचं आहे आणि दिल्लीपर्यंत जायचं आहे, काही व्यवस्थेची अडचण नाही, काही नाही. म्हणजे शक्य आहे का? काहीच नाही. 20 दिवस घर सोडणं आपल्या कुणाचंही काम नाही. मग त्यामुळं ज्यांनी जानकर साहेबांच्या चळवळीला आता ही जी पैसे नाव दिलेली साहेबांनी यादी वाचली, तो काय ज्यानं पैसे दिले तो कधीच काय म्हणत नाही, पण ज्यानं दिलेलं नाहीत ना साहेब, मी लय दिलं जानकर साहेबाला बरं का, पण जानकर साहेबांनी लक्ष दिलं. अरे तू किती दिलं? नाही नाही लय दिलं. अरे तुला दिले किती? त्यानं मुळात दिलेलंच नसतं. पण असं बोलणार डॉक्टर साहेब, त्यानं म्हणजे आपल्या चळवळीला योगदान नसतंय, काय नसतंय, दिलेला माणूस काहीच म्हणत नाही.
बरोबर, नाव डॉक्टर घेतलं चांगलं.
<laughs> नाही म्हणजे एक उदाहरण आहे. म्हणजे हे सांगत असताना एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो. म्हणजे आता प्रकाश सोलंकरांचा विषय त्यांनी एकदा सांगितलेला, आता आपल्याला इथं मॅडम आहेत, म्हणजे तुमच्या प्रचारातला किस्सा, म्हणजे त्यावेळेला अण्णा म्हणजे आगवणे साहेबांसाठी आपल्याला आर्थिक मदत उभा करायची म्हटल्यानंतर ना प्रकाश सोलंकर आपले ना, त्यांनी म्हणले किती मदत लागेल. मग त्यावेळेला मॅडमनी विचारलं तुम्ही काय करताय, तर त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, मी मेंढ्या राखतो, बरोबर, मी शेळ्या मेंढ्या राखतो, मी कधी काय हे नाही, परंतु जानकर साहेबांनी फक्त सांगितलं की तुला काय कमी पडलं तर मी आहे. अशा परिस्थितीवरती शेळ्या मेंढ्या राखणाऱ्याच्या 2 मुली डॉक्टर झाल्या, 2 मुली डॉक्टर झाल्या. तो काय करतो तर शेळ्या राखतो. म्हणजे जानकर साहेबांनी शेळ्या मागे फिरणाऱ्याला सुद्धा सांगितलं पोरगं शिकलं पाहिजे, कलेक्टर झालं पाहिजे, पोरगं मोठं झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे. म्हणजे जानकर साहेबांनी फक्त राजकारणातच माणसं नाही मोठी केली, जे अधिकारी सुद्धा पाहायला मिळत आहेत. म्हणजे या समाजामध्ये जो मागासलेला समाज होता त्यामध्ये अधिकाऱ्यांना होण्याचं स्वप्न आणि आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम सुद्धा जानकर साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं एखाद्याला सल्ला देणं, एखाद्याची मापं काढणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात जमिनीवरती उतरून काम करणं हे अशक्य आहे, ते कोणाचंही काम नाही. त्यामुळं काम करणाऱ्या माणसांच्या पाठीमागे उभा राहूया. ही चळवळ, हा विचार आणि हा आपला एक परिवार आहे. ह्या परिवारामध्ये भविष्यकाळ आपला फार उज्ज्वल आहे. फक्त आपण सगळ्यांनी जर प्रामाणिकपणे ठरवलं तर निश्चित आपण माणसं जोडली तर 57,000 रुपये काय, 57 माणसं जरी तालुक्यात झाली तर 1000 रुपये दिलं तरी 57 माणसं दे. तालुक्यामध्ये 100 माणसं ऍक्टिव्ह झाली, 1000 रुपये प्रत्येक जण देऊ शकतो, लाख रुपये व्हायला काहीच अडचण नाही. पण अण्णा आपण कमी पडलो तर तिथेही कमी संख्या कलेक्शनमध्ये होते. त्यामुळे निश्चित भविष्याच्या काळात ह्या सगळ्या गोष्टीचा आपण थोडा आत्मचिंतन करून आपण दिल्लीसाठी निश्चित या तालुक्यामधून 1000 लोक येण्यासाठी गावागावात तालुकाध्यक्ष ॲक्टिव्ह आहे, सगळी टीम आपली ॲक्टिव्ह आहे, त्यांच्यासोबत प्रत्येकानं फिरून गावागावामध्ये जाऊन प्रत्येक गावातून किमान 20-20 लोक जरी आली तर या तालुक्यातून निश्चित मोठा आकडा आहे आपला गावांचा. त्यामुळं आपण ही सगळी जे साहेबांची इच्छा आहे ती पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ. पुन्हा एकदा मी जानकर साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत असताना आपण पुन्हा एकदा नव्या उमेदीनं, नव्या अपेक्षेनं पुन्हा एकदा जानकर साहेबांच्या साक्षीनं सांगतो, माढ्याची तयारी करायची आहे. म्हाडा लोकसभा जानकर साहेब निर्णय घेते ते घेतील, पण म्हाडा लोकसभा बांधणीला आजपासून तयारी करायची आहे आणि आपल्याला म्हाडा लढायचा आहे. या भूमिकेतून आजपासून आपण सुरुवात करूया. 3-3.5 वर्ष आहेत ते कष्टांना आपण फिरू, निश्चित उभा करू, एवढीच भूमिका मांडतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.